हा.
हां, काय आणलं बाजारावून?
ते दाखवते ना.
काय आहे रे हे?
केळी.
हां.
लाडू, इकडे तू इथं बस, चल.
आणि काय बाजार कसा आहे, स्वस्त आहे का मागे?
बरं आहे. केळी, वाटाणा.
हां.
भेळ.
भेळ कशी आहे? भेळ आपल्या इकडलं नाही रे, करंजी घाटात करंजी.
बटाटा.
हां.
बोर.
बोर आहे का मसूम आहेत?
बोर, टमाटे. मटकी.
काय माग स्वस्त आहे का मागे?
भेंडी.
हां, भेंडी दादाला आवडत असते ना?
पहिल्यापेक्षा बरं आहे. कोबी.
केवढ्याला आहे ते गड्डा?
24ला.
हां.
वांग.
वांगेला मोठ्याला आहेत रे.
नाही, भाजी आणली बारकाले थोडे, मोठे आहेत ना अजून. फ्लावर. तिची फ्लावर.
कोणाबरोबर गेली ती बाजारला?
चावताई बरं.
हां.
होते ते आता.
आणि हडपसरचा मुळा बी आणलाय काय नु?
मुळा.
वांगीला मोठ्याला आणले रे.
हे भरीत आला लाडूला स्कूलला.
हां.
वा वा वा, आला अंगात आला.
आम्ही बी गेलतो दवाखान्यात.
हा. काय झालं होतं?
सर्दी खोकला लय, सलाईन लावले दोन.
नाही जायचं, आरडू नको, धुबळी नाही जायचं.
काय नको जाऊ ए पिले.
नाही जायचं पिल्लू, नाही जायचं.
याला गुरं घेऊन द्यावं लागणार आहे तर.
हा, आमच्या शिवबाला.
हा.
गुर आणि हिवाल.
जात जाईल पटरा आहे आपल्याला 17-18 एकर, त्याच्यावर चारीत जाईल.
एवढा बाजार 500 झाला.
500 रुपये गेले.
हा.
अरे बापरे, अय बाजारला काय बाबा, वांगे, टमाटे. काय कोथंबीर नाही आणली काय?
कोथिंबीर आहे पहिलीच.
हां, हडपसरचा मुळात स्वस्त असेल. दादा, तू कोणावर आलता? तू कुठं गेलता आज?
तर असा आहे बाजार आपला.
हां.
असा आहे बाजार.
काय 500 रुपये बाजार आहे ह्यो. 5 दिवस नाही जायचा.
उलट ह्या वेळेस स्वस्त आहे, पण जास्त आला म्हणजे महाग महाग असं एवढा पण येत नाही.
हां. हे बोर तर लयच मोठं लय मसूम असल्यासारखं दिसतंय. शिवांश बघ ना, बोर खातोय.
ऍपल बोर आहेत ना ते मग.
हा, लाडू.
लाडू म्हणा शिवांशला लाडू.
हे लाडू हे शाळेत जातो, रोज शाळेत जाताना रडतो.
ए गप.
हा हा हा.
वा रे वा शाना.
नको जाऊ, नको जाऊ, शाळेत नको जाऊ.
कपडे बघते.
हम्म.
कर मग.
तू आले बाजारावर?
आले.
ओके, ठेवू का?
हा.